नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे ghodegao market मध्ये. तर फिरोजभाईच्या दावणीवरून सात गाय शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या आहे. तर कशा खरेदी केल्या, काय भावाने झाल्या, तर आपण सगळे व्यवस्थित त्यांची माहिती जाणून घेऊ. तर चला आपण त्यांची मुलाखत घेऊ. पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे. नमस्कार फिरोजभाई,
नमस्ते, जय महाराष्ट्र.
शेतकरी कुठून आलेले?
हे वाशिम जिल्ह्यातून आलेले भाऊ.
वाशिम जिल्ह्यातून आलेले का? नमस्कार काका, आपला पूर्ण परिचय द्या ना.
आपल्या युट्यूब चॅनलवर नंबर घेतला होता. हा, परिचय द्या तुमचा.
किरण इंगोले, राहणार वाशिम, तालुका.
रा
पुढे या, पुढे या.
किती गायची खरेदी केली आज आपण?
सात गायाची खरेदी करून दिली.
सात गायची खरेदी केली का? पाहू शकता मित्रांनो, सात सात गायची खरेदी केलेली आहे.
हा, गाय दाखवल्या.
पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. इथून केलेली आहे का?
हा, या सगळ्या.
या नाही इकडे आम्हाला थोडी. हिची काय किंमत झाली बरं?
ही किंमत एकोणतीस हजाराला हे दिले, बाकीच्या बत्तीस तेहतीसच्या भावाने दिले सगळ्या.
एकोण एकोणतीस हजाराला. किती आहे बरं आता ही?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? दुधाच्या बोलीमध्ये आहे का?
हा, दुसऱ्यांदा आहे, सगळ्या दुसऱ्या दोन
सगळ्या दुसऱ्या झोप्यामध्ये आहे. तपासून आहे का?
तपासून नाही, पार्ट्या गाया लागत, तपासून नव्हतं लागत.
सगळ्या पाराठ्या आहे. पाहू शकता मित्रांनो, सगळ्या पाराठ्या आहे. कितीच्या बोलीमध्ये आहे बरं?
दहा दहा लिटरच्या पुढे, दहा बारा चौदा.
दहा बारा चौदाच्या बोलीमध्ये मित्रांनो. पाहू शकता, सगळ्या पाराठ्या गाय आहे. सात गायची खरेदी आलेली आहे मित्रांनो. वाशिम जिल्ह्यामधून शेतकरी आले होते. पाहू शकता तुम्ही, एकदम चांगल्या क्वालिटीचे. काय किमतीने आलेले?
बत्तीसच्या पट्टीने दिल्या सगळ्या, बत्तीस हजार तेहतीस हजार.
बत्तीस तेहतीसच्या का? पाहू शकता मित्रांनो, बत्तीस तेहतीसच्या पट्टीने दिलेले आहे. दुसरे त्याचे वासरे आहे मित्रांनो, सगळे एकदम टॉप क्वालिटीचे आहे. पाहू शकता मित्रांनो. काका, फिरोजभाईने किती सांगितले ते?
सांगताना आम्ही पंचेचाळीस पंचावन्न सांगितले होते भाऊला.
हां, नमस्कार.
भाऊला विचारा ना काय किती सांगितले का,
पंचेचाळीस, पंचेचाळीस, चाळीस, पंचावन्न, बावन्न.
चाळीस पंचेचाळीस पंचावन्न बावन्नच्या भावाने सांगितले होते. घ्यायच्या टायमाला कसं झालं व्यवहार?
त्यांच्या मनाप्रमाणे झाल्या.
घ्यायच्या टायमाला दहा बारा पंधरा हजाराच्या कमी प- तुटल्या गाई, कमी न बसल्या.
दहा बारा पंधरा हजारच्या भावाने कमी बसल्या तुम्हाला. पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला एकदम व्यवहार पटला ना?
हो.
कसा व्यवहार वाटला तुम्हाला?
कॉन्टॅक्ट कसा झाला त्यांना विचारा.
यायचा युट्यूब चॅनलवरून कॉन्टॅक्ट झाला आपला न्यायचा.
यूट्यूब चॅनल चॅनलवरून तुमचा आणि त्यांचा कॉन्टॅक्ट झाला होता, तर तुम्हाला व्यवहार पटला का भाऊचा?
हो.
आता परत समजा तुम्हाला जर घ्यायचे असेल तर भाऊकडून घेताल का?
हो हो.
बाकी शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही?
गाई स्वस्त बसतात इथं, गाई खात्रीशीर देतात.
घोडेगावच्या बाजारात
हां, खात्रीशीर गाय भेटत असते, एकदम स्वस्त गाय भेटत असते. पाहू शकतो मित्रांनो. आता तुम्ही कशा कशाच्या बोलीमध्ये घेतलेले?
त्या दुधाच्या आणि.
अंगाच्या, साडाच्या, दुधाच्या दुधाच्या.
अंगाच्या, साडाच्या आणि दुधाच्या बोलीमध्ये घेतलेले. पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर फिरोजभाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. फिरोजभाई, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
या ना, ब्याण्णव झिरो नऊ पस्तीस साठ चौवेचाळीस.
ब्याण्णव झिरो नऊ पस्तीस साठ चौवेचाळीस. पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर फिरोजभाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीचे आहे मित्रांनो. आता हे कशा महिने येणार आहे?
आता एक चार सात मध्ये आणि एक पिकअप मध्ये, एक ट्रान्सपोर्टची सुविधा आपल्या चार सात आहे भाऊचा, आमच्या भावाचा लहान आहे, त्यांनी चार सात वाले.
हां, पाहू शक तुमचा आहे का?
हो, ट्रान्सपोर्ट.
आता अ, खर्च किती आला बरं? किती किलोमीटर आहे इथून?
इथून अडीचशे प- अडीचशे जवळपास आहे.
अडीचशे किलोमीटर आहे का? तुम्हाला मग खर्च किती आला आता
एका गाईला खर्चाचा ते सांगते ना तुम्हाला, ते एक ते काय मग आणतात नाही ते.
चार चारच्या साडेचारच्या जवळपास.
एका गाईला का? एका गायला चार साडेचार हजारच्या आसपास खर्च आलेला आहे मित्रांनो अडीचशे किलोमीटरला. तरी ट्रान्सपोर्टची पण सेवा आहे तुमच्याकडं, पाहू शकतो तुम्ही. एकदम चांगल्या क्वालिटीच्या भेटत असते. अशा क्वालिटीच्या घ्यायच्या असेल तर अ, भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. सात गायची खरेदी आलेली आहे, वाशिम जिल्ह्यामधून शेतकरी आले होते. तर अ, दहा बारा चौदा लिटरच्या बोलीमध्ये दिलेले आहे. तर अ, तीस पस्तीस हजाराच्या भावाने झालेला आहे व्यवहार. जर अशा क्वालिटीच्या घ्यायच्या असेल, ghodegao market एकदम बेस्ट आहे मित्रांनो. loni market, ghodegao market, तुम्हाला बारा ठेतापासून गाय भेटू शकतात. नमस्कार चाचा.
नमस्ते. सांगायला सत्तर.
सांगायला सत्तर आहे का? आणि द्यायला
दहा लिटर, चार महिन्याची गाभण.
दहा लिटर दूध आहे, चार महिन्याची गाभण आहे आणि सांगायला सत्तर हजार आहे.
हा.
अं, किती वंदा आहे आता?
हा, दुसऱ्यांदा आहे.
किती वंदा आहे? दुसऱ्यांदा आहे का? दाताला किती आहे?
सहा दात पुणे शाहमध्ये.
सहा दात आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. फायनल किंमत सांगा ना आम्हाला.
सांगायला घ्यायला पासष्ट.
घ्यायला पासष्ट आहे का? घ्यायला पासष्ट आहे मित्रांनो, पाहू शकता. जर घ्यायची असेल कोणाला इथं स्क्रीनवरती नंबर दिला, त्यावरती तुम्ही घेऊ शकता मित्रांनो.
वरुळी कांची प्युअर आहे. जाती गोतीचं वरुळी कांची नाही.
हां,
दहा लिटर दूध, चार महिन्याची गाभण.
चार महिन्याची गाभण. चालेल. नमस्कार काका.
नमस्कार.
अं, तपासून आहे का?
पार्टी.
पार्टी का? किती अं, किती दिवस झालेले आहे जणू?
दोन महिने.
दोन महिने आले का? दूध किती आहे बरं आता?
दूध दहा लिटर आहे.
दहा लिटर दूध आहे का दोन्ही टायमाचं? दाताला किती आहे?
दाताला सहा हजार.
दाताला सहा दाते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. दोन्ही टायमाचं दहा लिटर दूध बोलता येते. अंगासाड्याच्या बोलीमध्ये आहे का?
अंग साडाच्या बोलीमध्ये.
दुधाच्या दुधाच्या पण बोलीमध्ये आहे का?
दुधाच्या.
कि आधी किंमत काय होईल तिची?
पंचेचाळीस हजार.
काय कमी जास्त नाही होणार?
होईल ना.
सांगा ना एक फायनल. फायनल सांगा.
फायनल चाळीस.
चाळीस हजार फायनल होईल का? पस्तीसला नाही होणार?
होईल कमी जादा.
थोडंफार कमी जास्त होईल. पस्तीसला, पस्तीसच्या आसपास होईल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. दुसऱ्यांदा आहे, दोन महिने आलेले आहे, दहा लिटर दूध आहे. तर घ्यायची असेल कोणाला इथं लो- अं, घोडेगाव मार्केटमध्ये तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार काका. पाहू शकता मित्रांनो, ghodegao market आहे, चांगल्या क्वालिटीचं मार्केट आहे एकदम. दहा लिटर तपासून, बारा लिटर तपासून, चौदा लिटर तपासून गाय असते मित्रांनो इथं. तर एकदम चांगल्या क्वालिटीचे जर घ्यायचे असेल कोणाला तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. अशा क्वालिटीचे जर गाय, एकदम चांगल्या क्वालिटीचे गाय मित्रांनो, पाहू शकता. अंगाची सडाची बोली असते, दुधाची पण बोली असते, पण दूध आपल्या गॅरंटीवर घेऊन जायचं. पाहू शकतो मित्रांनो. अं, पाराठे तपासूनचे भाव थोडे वाढलेले, मांडीवरच्या गायींचे भाव थोडे कमी झालेले मित्रांनो. कारोडींचे पण भाव थोडे फार कमी झालेले.
नमस्कार भैया, काय सांगितलं बरीची?
काय म्हणले?
काय किंमत सांगितली?
किंमत सत्तर हजार.
सत्तर हजार सांगायला आहे का आणि द्यायला?
हे घ्यायची होईन कमी जास्त.
सांगा ना एक फायनल.
दहा लिटर दूध आहे, चार साडेचार महिन्याची.
दहा लिटर दूध आहे, साडेचार महिन्याची गाभण आहे. किती वेंदा आहे आता?
अं, तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? दाताला किती आहे?
दाताला सहा दात.
दाताला सहा दात आहे. पाहू शकतो मित्रांनो मित्रांनो दाताला सहा दात आहे, दहा लिटर दूध आहे, साडेचार महिन्याची गाभण आहे, सत्तर हजार रुपये सांगायला आहे. कमी जास्त होईल का? फायनल सांगा ना एक फायनल, डायरेक्ट फायनल सांगा ना.
फायनल तरी देऊ हिच्यावर हिशोबाने.
हिशोबाने होईल. चालेल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.